माझं नाव आहे चिंकी बकरी. मी गवत खात आहे. मी जंगलाचा राजा, पण इथे राखण करत आहे. आणि मी आहे या दोघांचा मालक. मी लाकडे फोडतोय. आम्ही एक कुटुंब आहोत आणि आनंदी सुद्धा आहोत. आज आम्ही चाललो आहोत शेजारच्या गावात. इथे एक होडी आहे, पण ती खूप छोटी आहे. या दोघांना मी कसे घेऊन जाऊ? एक काम करतो, आधी बकरीला घेऊन जातो. हे, मज्जा आली. बकरीला काठावर आणले आहे. पण मी गवत माझ्या सोबत ठेवले आहे, कारण बकरी गवत खाईल. आता मी सिंहाला घेऊन जातोय. तो गवत खात नाही. आलो, आम्ही तिघेही काठावर आलो. हे काय सँटा, तू काय करतो रे इकडे? घे, एक सेल्फी घेऊयात. हस पाहू.
आता आम्ही जातो बाजाराला. पुन्हा भेटू. Bye bye.